Kala Darpan News.
बेकायदेशीर भोंग्यांवर कारवाई करा, नितीन काकडे यांची मागणी. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार हुपरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मशिदवरील भोंग्यांवर तात्काळ कारवाई करून ध्वनी प्रदूषण थांबवावे, यासाठी हिंदू राष्ट्र समन्वय समितीकडून हुपरी पोलीस स्टेशन यांना निवेदन देण्यात आले आहे. हुपरी उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार मस्जिदवरील लाऊडस्पीकरचा वापर हा इस्लाम धर्माच्या आवश्यक धार्मिक प्रथांचा भाग नाही. त्यामुळे मस्जिदवरील भोंगे त्वरित हटवून त्यावर महाराष्ट्र पोलीस अधिनियम, पर्यावरण संरक्षण अधिनियम, ध्वनी प्रदूषण नियंत्रण आणि प्रतिबंध नियमानुसार अनधिकृत लाऊडस्पीकरवर कठोर कारवाई करण्यात यावी, असे निवेदनात म्हटले आहे. रात्री दहा नंतर आणि सकाळी सहा वाजण्याच्या अगोदर लाऊडस्पीकरचा वापर झाल्यास तातडीने कारवाई करावी. त्याचबरोबर ध्वनी मर्यादा ओलांडणाऱ्या मस्जिदींवर गुन्हे नोंद करण्यात यावेत. याबाबत कारवाई न झाल्यास कायदेशीर मार्ग अवलंबणार असल्याचेही हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे नितीन काकडे यांनी निवेदनात नमूद केले आहे. निवेदनावर प्रसाद लोहार, सौरभ खोत, संदीप मुथाळे, उमाजी लाड, सुनील लाड, सुनील दळवे आदींसह हिंदू राष्ट्र समन्वय समितीच्या सदस्यांच्या सह्या आहेत.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.